आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर तालुक्यातील कसारे गावच्या शिवारातील जांभूळवाडी फाटा ते विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर तब्बल 5 टन गोमांसाची वाहतूक करणारा ट्रक संगमनेर तालुका पोलीस आणि बजरंग दलानं संयुक्त पद्धतीनं पकडलाय. सोमवारी 27 मेला सकाळी 9:30च्या सुमारास 12,50,000 रुपयांचा मुद्देमाल कारवाईत जप्त केला गेलाय. मात्र या आयशर टेम्पोमध्ये 12 ते 13 टन गोमांस असल्याची परिसरामध्ये चर्चा होती. उर्वरित गोमांसाची पोलिसांनी नोंद का केली नाही असा सवाल परिसरातून उपस्थित केला जातोय. संगमनेर शहरामध्ये कत्तलखाने सर्रासपणे सुरू आहेत. गोमांसाची तस्करी केली जाते. याला आशीर्वाद कुणाचा आहे? त्याचबरोबर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. जाकीर खान नसीर खान पठाण वयवर्षे 49 राहणार मोगलपुरा तालुका संगमनेर आणि अयूब मेहबूब कुरेशी वयवर्षे 53 राहणार कुरण रोड इस्लामपुरा संगमनेर हे दोघे आयशर क्रमांक MH 17 BY 7824 हिच्यातून गोमांस घेऊन जात असल्याची माहिती गुप्त खबऱ्याकडून पोलिसांना मिळाली. त्यानुसार police head constable Rajendra Palve आणि दत्तात्रय बडधे यांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या साथीनं त्यांच्या पथकानं सापळा लावून हा ट्रक पकडलाय. या कारवाईत पोलिसांनी 7,50,000 रुपयांचं 5 टन गोमांस आणि 5 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 12,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
ही घटना घडल्यापासून आम्ही पोलिसांना मदत केली, पूर्णपणे गावाने साथ दिली, पूर्णपणे गाव पाठीशी उभं राहिलं. डिपार्टमेंटला कोणत्याही गोष्टीची अडचण येऊन नाही दिली. JCB पाहिजे, JCB आला, सगळ्या गोष्टी मदत करून डिपार्टमेंटनी काही जनतेला आदर केला पाहिजे, जनतेला उलटं जवळ धरलं पाहिजे, गुन्हेगारांना सजा दिली पाहिजे. गरीब जनतेला उलटी धमकी देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं ते नाही करायला पाहिजे. कारण इथून पुढं जर अशा घटना घडल्या तर सामान्य जनता पुढे येऊ शकत नाही. गुन्हेगार ते गुन्हे वाढत राहणार, गुन्हे तकलीफ जास्त म्हणजे जास्त गुन्हा क्राईम तयार व्हायला जास्त, आणि जे स्थानिक लोक जे मदत करताय ते बी पुढे येत नाही अशा धमकी धमकीमुळं हा प्रकार घडून राहिला जास्त करेल. तर पोलिसांनी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावा आणि याला थोडंसं पाठबळ करावं बा. स्थानिक जनतेने जर काही गोष्टी जर सहकार्य जर केलं तर त्यांना दमदाटी होती, त्यांना तकलीफ होती.
यापुढे तुमच्या असं लक्षात आलं तर तुम्ही काय करू शकता?
यापुढं आज लक्षात आलं तर आम्ही 100% पुढे येऊन आम्ही रोखवायचा प्रयत्न करणार. जेवढं आमचं साम्राज्य आम्ही तयार करणार, आम्ही कोणत्याही गोष्टीला सामोरं जायची आमची तयारी आहे.
आज संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर इथून जाणाऱ्या रोडवर एअरपोर्टजवळ आपण एक गोमांसाची आयशर पकडली आहे. या आयशरमध्ये किमान किमान नाही तर जो आपण काटा केलेला आहे रीतसर, याच्यात सुमारे 14 टन गोमांस सापडलेलं आहे. आज सकाळी 8:30 वाजता ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर सदर गाडी रीतसर पोलिसांनी पोलीस स्टेशनला नेली, तिथं FIR दाखल करायचं काम झालं आणि त्याच्यानंतर आपण हा जो परिसर आहे या परिसरात येऊन ही गाडी आत्ता आपण डंप केलेली आहे. ह्या गाडीमध्ये 14 टन गोमांस भरलेलं आहे. एवढं गोमांस एका आयशरमध्ये भरू शकतात ही पहिल्यांदाच आपल्याला कळालेलं आहे. तर संगमनेर शहरात गेल्या 5 दिवसापासून अशा 4 कारवाया झालेल्या आहेत, ज्या कारवायांमध्ये 5 दिवसापहिले 2 पिकअप पकडण्यात आल्या, त्याच्यात जवळजवळ 40 गोवंश लहान लहान वासरं पकडण्यात आले. त्यानंतर झालेली एक कारवाई ती म्हणजे आयशर, जी कत्तलखान्यावर रेड झाली त्यात एक आयशर पकडण्यात आली आणि त्या आयशरमध्ये 1750 किलो गोमांस दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर परत एक काल रात्री कारवाई झाली, त्या कारवाईमध्ये एक पिकअप पकडण्यात आली आणि त्या पिकअपमध्ये 600 किलो गोमांस पकडण्यात आलो. पण आज जेव्हा आपण रीतसर बघतो की आपण एक आयशर पकडली आणि आयशरमध्ये जर 14 टन गोमांस बसत असेल तर परवा झालेली जी आयशरची कारवाई आहे त्याच्यात 1750 किलो गोमांस कसं होतं? म्हणजे एका पिकअपमध्ये भरलेल्या पिकअपमध्ये जर तिचं रीतसर वजन केलं तर 14 टन गोमांस बसतं आणि एक दुसरी आयशर जी पकडल्या गेली त्या आयशरमध्ये फक्त 1750 किलो गोमांस पकडल्या जातं. हा जो काही प्रकार आहे हा सगळा संशयास्पद प्रकार आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हापासून गोवंश हत्या कायदा लागू झाला म्हणजे 2014पासून ते 2024पर्यंत ह्या 10 वर्षात आमच्या माहितीनुसार पोलिसांनी एकही रीतसर कारवाई केली नाही, रीतसर वजन काट्यावर जाऊन गाडीची मोजमाप केलं नाही. त्यामुळं या पहिल्याच्या झालेल्या सगळ्या कारवाया ह्या संशयास्पदच आहेत असं मला वाटतं. कारवाया होतात पण आमचा सरळ सरळ आरोप आहे कारवाया थातूरमातूर होतात. जे मेन कत्तलखान्याचे चालक आहेत त्यांना रीतसर सोयीस्कर रित्या बगल दिल्या जाते, त्यांना सोडलं जातं आणि ह्या कारवायांमध्ये फक्त फक्त पंटर जे थोड्याशा पैशासाठी जेलमध्ये बसायला तयार असतात अशा पंटरांवरच कारवाई केलेली जाते. आणि संगमनेरमध्ये मेन कत्तलखाने जे चालवतात, एक नाही दोन नाही तर 4-4 कत्तलखाने आहेत, वारंवार पोलिसांना रीतसर गुगल मॅप दिला जातो, रीतसर गल्ली नंबर सांगितल्या जाते, रीतसर एरिया सांगितला जातो, रीतसर कॉलनी सांगितल्या जाते. एवढी सगळी माहिती पोलिसांना पुरवूनसुद्धा एकही कारवाई योग्य दिशेने होत नाही. थातूर मातूर कारवाई होती आणि पंटरांवर कारवाई केली जाते.
यापुढील भूमिका काय?
यापुढील भूमिका हीच राहील की आजपर्यंत ज्या काही 2014 ते 2024पर्यंत ज्या काही रीतसर कायद्याच्या अंतर्गत ज्या कारवाई झाला त्या कायद्याला कोर्टात चॅलेंज देण्यात येईल आणि रीतसर त्याची माहिती मागून पुढचं आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
हेड कॉन्स्टेबल दत्तात्रय बडधे यांच्या फिर्यादीवरून या दोघा आरोपींवर तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल DG Dighe हे करतायत. या कारवाई संदर्भात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. बाबासाहेब कडूसह Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.